नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज शनिवार आहे आणि आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान स्टोरी घेऊन आलो. एकदा एक तरुण ज्याचं लग्न झालेलं असतं आणि बऱ्यापैकी त्याचा संसार काही काळ व्यवस्थित चालू असतो, पण सडनली घटना बदलायला लागतात, अडचणी समोर यायला लागतात. त्याचं घरामध्ये वातावरण सगळं गढूळ होत चालतं, त्याच्या जॉबवरती परिस्थिती गंभीर होत चालते आणि मग एक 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 करून दुःख आयुष्यात यायला सुरुवात होते. सगळ्यात पहिले तर त्याचा आणि त्याच्या मिसेसचे खटके उडू लागतात, बायकोसोबत खटके उडू लागतात आणि दुर्दैवाने त्याचा आणि त्याच्या बायकोचा डिवोर्स होतो, राईट. त्यामुळे पहिलं मोठं संकट त्याच्यावरती येतं. काही दिवसानंतर त्याचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ लागतं, त्यामुळे हळूहळू हळूहळू करून त्याचं वजन प्रचंड वाढत चाललं असतं. कोणती आनंददायी घटना घडत नसते. मग त्याचा जॉब जातो, मग तो स्ट्रेस्ड आणि टेन्शनमध्ये राहू लागतो. मग कायम घरामध्ये नुसतं आपल्या बेडरूममध्ये पडलेला असतो, त्याला काही सुधरत नसतं की काय चाललंय, कसं चाललंय, आयुष्यात काय होणार आहे, त्याला काहीच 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 लक्षात येत नसतं. तो फक्त फक्त रोज आलेला दिवस कसा बसा ढकलत असतो. त्याच्या आईवडिलांच्या लक्षात येतं की हा खूप टेन्शनमध्ये आहे, म्हणजे याला कोणीतरी बाहेर काढायला हवं, बरोबर आहे की नाही. पण खूप सारे लोक त्याला समजवायचा प्रयत्न करत असतात, अरे तू असं कर, अरे तू तसं कर, पण कुणीही काहीही सांगितलं त्याच्या अजिबात काही डोक्यात बसत नसतं. एक दिवस त्याचा मित्र त्याला बळजबरी ओढत ओढत एका गुरूंकडे एका ठिकाणी घेऊन जातो आणि पहिले तर त्या ठिकाणी किंवा त्या सेमिनार हॉलमध्ये गेल्यानंतर गुरुजी वेगवेगळं सगळ्या आपल्या उपस्थित बांधवांना जे सगळं गायडन्स करत असतात त्याच्यात त्याला अजिबात इंटरेस्ट नसतो. तो म्हणतो, यार मी आता सांगूच शकत नाही मी कोणत्या स्टेजमध्ये, मी काय मेंटल फ्रस्ट्रेशनमध्ये ना, मला एक्सप्रेस पण करता येत नाही. त्याचं वजन जवळजवळ 150-200 किलो झालेलं असतं आणि प्रचंड खाणे, फक्त झोपून राहणे, औषधं घेणं, गोळ्या घेणं, असं काहीतरी विचित्र त्याचं आयुष्य झालेलं असतं. त्यामुळे ते गुरु काही बोलत असतात तर सुरुवातीला त्याचं लक्ष नसतं, कारण हॉलमध्ये बसलेले सगळेजण खूप एनर्जेटिक असतात, येस बरोबर तुम्ही अत्यंत छान सांगताय, पण हा एकटा असं एकदम. तर गुरु अचानक एक वाक्य बोलून जातात. गुरु त्याला म्हणतात की सगळ्यांनाच उद्देशून म्हणतात की तुमच्या सगळ्यांचा एक प्रॉब्लेम आहे, जो कदाचित तुमचा सर्वांचा सुद्धा प्रॉब्लेम असेल जे तुम्ही आज व्हिडिओ बघताय. आपण जेव्हा आयुष्यामध्ये नैराश्य आपल्या आयुष्यामध्ये येतं, आपल्या आयुष्यात प्रचंड अडचणी आलेल्या असतात, आपल्या आयुष्यात प्रचंड दुःख भरलेली असतात, तेव्हा आपला सबकॉन्शियस माइंड किंवा तेव्हा आपल्यातला तो जो निगेटिव्ह असतो तो आपल्याला एक गोष्टी सातत्याने करायला लावतो. ती गोष्ट म्हणजे तो आपल्याला आपल्या स्वतःबद्दलची एक निगेटिव्ह गोष्ट सांगायला सुरुवात करत असतो. बघा बरं का मी काय वाक्य वापरतोय. जेव्हा आपण नैराश्यामध्ये असतो, जेव्हा तो स्ट्रेसमध्ये असतो आपला यंग मुलगा, तेव्हा काय होतं की त्याच्यामधला तो प्रचंड आपली निगेटिव्ह स्टोरी स्वतःबद्दल सांगत असतो की मी किती अपयशी आहे, माझ्या आयुष्यात काहीच चांगलं होऊ शकत नाही, मी असाच आहे, मी लहानपणापासून असाच होतो, आत्ताही असाच आहे आणि माझ्या आयुष्यात कायम अडचणीच येतात, माझ्याच आयुष्यात सगळे प्रॉब्लेम येत आहेत. ही निगेटिव्ह स्टोरी खरं तर आपणच आपल्याला सांगत असतो. जर तुम्ही स्वतःला, ते गुरु सांगतात पुढे जाऊन की जर तुम्ही स्वतःला निगेटिव्ह स्टोरी सांगण्यापासून प्रवृत्त केलं, जर तुम्ही तुम्हाला या पास्टमधल्या घडून गेलेल्या घटनांवरती तुम्ही किती वीक आहात, तुम्ही किती कमजोर आहात, तुम्ही किती सेल्फलेस आहात हे जर सांगणं बंद करू शकलात आणि भविष्यात तुम्हाला जे व्हायचं आहे, जे तुमचे फ्युचरमध्ये तुम्हाला काय बनायचंय असं जर एक ड्रीम स्टोरी जर चांगली पॉझिटिव्ह स्टोरी जर तुम्ही स्वतःला दाखवायला, चित्रित करायला सुरुवात केली तर ती स्टोरी तुमचं आयुष्य बदलू शकतं. हा त्या वाक्यापासून इन्स्पायर होतो हा आपला मुलगा. तो म्हणतो यार हे काहीतरी वेगळं आहे, हे युनिक आहे, म्हणजे माझंही असंच होतंय, कदाचित तुमचंही असंच होत असेल की यार काय होतं की तो मुलगा विचार करतो की काय होतं की आपण जेव्हा डिस्ट्रॅक्शनमध्ये असतो तेव्हा सारखं हे असं आयुष्यात का घडलं, माझ्याच बरोबर का घडतंय, हे असं का होतंय, आपण असेच आहोत, आपल्या आयुष्यात कधीच काही चांगलं झालं नाही, देव सगळं माझ्याच ताटात देवाने सगळं वाईट वाढून ठेवलंय. ही सातत्याने आपला ब्रेन आपल्याला अशा निगेटिव्ह स्टोरीजमध्ये आपलं मन आपल्याला गुंडाळून ठेवत असतं. रोज उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्याला आपल्या निगेटिव्ह स्टोरीजमध्ये अडकून ठेवतं. आणि गुरु म्हणतात की जर ते सोडायचं असेल तर फ्युचरमध्ये तुम्हाला काय हवंय याच्यावरती जर तुम्ही स्वतःला ते चित्र दाखवायला सुरुवात केली किंवा ती स्टोरी जर स्वतःला सांगायला सुरुवात केली तर ती स्टोरी एक चित्र तयार करते. ते चित्र तुमचे अंतर्मन किंवा तुमचे डोळे बंद असताना सुद्धा ती स्टोरी बघू शकतात आणि कदाचित परिस्थिती सुधरू शकते. तो म्हणतो यार हे विचार करण्याजोगा आहे. मग तो घरी येतो. घरी आल्यावरती स्वतःचं दोन तीन दिवस स्वतःचं बंद खोलीतलं दरवाजा जो रूम आहे ते बंद करून घेतो आणि स्वतः परत सगळ्या रिकॅल्क्युलेट करायला लागतो गोष्टी की काय चुकले, काय चुकले सोडून देऊ, काय माझ्याकडून गडबड झाली सोडून देऊ, मला काय व्हायचंय ते आपण ठरवू, मी कसा बनायचा माझं स्वप्न आहे ते आपण ठरवूयात. आणि मग स्वतःचा रिस्ट्रक्चरिंग करायला सुरुवात करतो. रिस्ट्रक्चरिंग म्हणजे काय की मी फ्युचरमध्ये 6 महिन्यांनी कसा असेल किंवा 6 महिन्यानंतर जेव्हा माझी तब्येत कमी झाली असेल तेव्हा मी कसा असेल, मला प्रोफेशनल आयुष्यात मला कुठे पोहोचायचं आहे, मला माझ्या आयुष्यात माझा व्यवसाय, माझं सांसारिक आयुष्य, मला माझं पर्सनल लाईफ कसं असलेलं आवडणार आहे आणि त्या चित्रामध्ये तो रमायला सुरुवात करतो. अर्थात हे कठीण असतं कारण जेव्हा तुम्ही असं काही गोष्ट बघता तेव्हा आपला निगेटिव्ह एनर्जी जी असते ती आपल्याला प्रचंड फोर्सफुली आपल्यावर इम्पॅक्ट क्रिएट करत असते हे त्याला माहिती असतं. पण गुरूंनी ते बोललेलं असतं की रोज उठा, एक निश्चय करा की आपल्याला पास्टमध्ये नाही तर आपल्याला प्रेझेंटमध्ये आणि फ्युचरमध्ये काय होणार आहे ते प्रेझेंटमध्ये जगायला सुरुवात करायची. जे फ्युचरमध्ये आपल्याला बनायचंय ते आपण आज विचार करू शकलो, ती जर स्टोरी आपल्यासमोर आणू शकलो तर निश्चित आपल्याला फायदा होऊ शकेल.
जेव्हा तो ही प्रॅक्टिस रोजच्या रोज करायला लागतो, जेव्हा ती प्रॅक्टिस तो रोजच्या रोज रोजच्या रोज प्ले करायला लागतो, तेव्हा त्याला रोज ते हळूहळू, कारण खूप दिवस डोक्यामध्ये पॅक झालेलं असतं, त्यामुळे एक दिवस केल्याने हे होणार नाही, खूप दिवस हे सगळं करावं लागेल याची त्याला जाणीव असते. तेव्हा काही दिवस केल्यानंतर परत एक दिवस कधीतरी असं होतं की समोर कारणाने डिस्ट्रॅक्शन येतं, परत त्याला ते सगळं आठवायला लागतं. मग यावेळी तो जेव्हा त्याला ते सगळं आठवायला लागतं तेव्हा आता त्याला एक मार्ग सापडलेला असतो, तो गुरूंकडे परत जातो. जेव्हा त्याला परत लॉक झाल्यासारखं वाटतं आणि त्या गुरूंना जाऊन तो प्रश्न विचारतो, गुरु मला ना तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्टोरी मी बघितली, पण त्या स्टोरीमध्ये जे मला बघायचंय ते मी गेली काही दिवस करत होतो, पण हे एवढं मोठं शरीर आणि माझं सगळं आयुष्यात खूप सारा गोंधळ चालू आहे, माझी नोकरी गेलेली आहे आणि सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे आजचा एक दिवस मी परत डिस्ट्रॅक्ट झालो गुरु, आणि मागची जी काही चांगली मी काही दिवसांची तपश्चर्या होती ती मोडली आहे. गुरु म्हणतात हरकत नाही, तू जर लॉंग व्हिजन, लॉंग जर का उदाहरण मी नेहमी आमच्याकडे चावडीमध्ये पण जे लोक माझ्याकडे ट्रेनिंगला येतात त्यांना मी हे उदाहरण नेहमी सांगत असतो की मला जर दिल्लीला पोहोचायचं आहे आणि मी दिल्लीचा विचार करत असेल तर उत्तम आहे की दिल्लीत गेल्यावरती मी काय काय करेन, पण दिल्लीला जाण्यासोबत आपण आत्ता जर अहमदनगरमधून प्रवास सुरू करणार असलो किंवा तुम्ही तुमच्या घरून प्रवास सुरू करत असणार तर समोर जे दिसतंय त्या समोरच्यावरती मग तुला लक्ष केंद्रित करावं लागेल आणि उद्दिष्ट व्हिजन ठेवावं लागेल की आपल्याला पोहोचायचं तर दिल्लीला आहे. तो म्हणतो म्हणजे गुरु लक्षात नाही आलं. गुरु म्हणतात बाळा आज एक दिवस मला चांगला घालवायचा, एवढंच टार्गेट ठेव, एवढंच व्हिजन ठेव, खूप मोठं प्रेशर स्वतःवरती घेऊ नको, कारण आत्ता परिस्थिती तेवढी साजेशी नाहीये, त्यामुळे अडचणीमध्ये असतं. मी आजचा दिवस कसा चांगला घालू शकेन, आज मी सकाळ चांगली कशी करू शकेन, आज मी दिवसभर चांगली काय काय कामं करू शकेन, मी संध्याकाळ कशी आनंदात माझ्या मुलांसोबत किंवा माझ्या कुटुंबासोबत किंवा माझ्या स्वतःसोबत घालू शकेन आणि मी निवांत शांत आनंदात संध्याकाळी झोपू शकेन, म्हणजे माझा दुसरा दिवसही चांगला उजडेल. असं जर प्लॅनिंग केलं तर तुला जे अचीव्ह करायचंय ते निश्चित पुढे येणाऱ्या काही दिवसात तू अचीव्ह करू शकशील. तो ती गोष्ट इम्प्लिमेंट करतो आणि मग मोठं विजन तर ठेवलंय सोबत, पण आता तो स्वतःला आतून बदलायला जी सुरुवात करतो की स्वतःला रोज प्रश्न विचारायला लागतो की मला आजचा दिवस चांगला घालवायचा आहे, म्हणजे मला आज काय केलं पाहिजे, मी आज काय चांगलं करू शकतो, मी आज हे काय डिसिजन घेऊ शकतो, माझी ही काय पेंडिंग कामं संपू शकतो, मी माझ्या जेवणाच्या हॅबिट्समध्ये थोडा थोडा करून आजच्या दिवसापुरता बदल करतो, उद्या काय करेन माहित नाही, पण आज मी समजा उदाहरणार्थ जास्त काही ओव्हर फूड खातोय ते मी लिमिटेड करू शकतो, मी जंक फूड खातोय ते मी आज कंट्रोल करू शकतो, मी आज वैयक्तिक आजच्या दिवसापुरता चांगला विचार करू शकतो, आजचा दिवस मी चांगला करू शकतो. असा करून एक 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 दिवस तो बदलायला सुरुवात करतो आणि तब्बल पुढच्या काही वर्षभरामध्ये त्याच्या वजनामध्ये प्रचंड घट येते, त्याला बॉडी टेक्स्चर त्याचं बदलतं, त्याचं मन फ्रेश व्हायला लागतं आणि पुढे काही वर्षांमध्ये जे त्यांनी बघितलेलं स्वप्न असतं ते स्वप्न त्याचं पूर्ण होताना त्याला दिसायला लागतं. पुन्हा त्याचं लग्न होतं, आता एक हॅपी फॅमिली लाईफ, लहान मुलं, तो एका कंपनीचा मालक असतो, तो एका business चा ओनर बनलेला असतो आणि त्याचं आयुष्य, त्याचं जे सगळं जे नैराश्य आहे ते त्यामधून बाहेर पडतं. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला काय शिकून जाते मला सांगू शकाल का? माझ्याकडे बऱ्याच वेळा चावडीमध्ये पण जेव्हा लोक वेगवेगळ्या उद्योगाचं प्रशिक्षण घ्यायला येतात तर मी नेहमी एक सांगतो की उद्योग म्हणजे मशिनरी, रॉ मटेरियल आणि बाजारपेठ हे नाहीये, तर उद्योग म्हणजे तुमचं व्हिजन आहे. उद्योग म्हणजे तुम्ही ते आहात की बाबा रे तू 6 महिन्यानंतर काय जगू शकणार आहेस, 1 वर्षानंतर तुला जे लाईफस्टाईल हवंय ते तुला आज डोळे मिटल्यावरती बघता आलं पाहिजे की मला नक्की आयुष्यात काय करायचं होतं ते आज मी जगू शकलो पाहिजे. पास्टमध्ये तुम्ही किती अडचणीत असाल, कारण चावडीत येताना लोक येतात कशासाठी, मला भेटतात का लोक माहिती आहे, कारण त्यांच्या आयुष्यात काहीतरी सुकर चालू नसतं, त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम चालू असतात, त्यांच्या आयुष्यात कदाचित पहिला त्यांचा जॉब गेलेला असतो किंवा त्यांना जॉबमध्ये तेवढा आनंद मिळत नसतो, किंवा काही लोकांच्या आयुष्यात पहिला व्यवसाय बंद पडलेला असतो आणि ते अशा होप्स घेऊन जेव्हा माझ्याकडे किंवा चावडीमध्ये येतात तेव्हा फक्त business ट्रेनिंग म्हणजे फक्त काहीतरी उद्योगाविषयी माहिती देणं नाहीये, तर तुमच्या स्वप्नांची पायाभरणी करणं. पण ह्या स्वप्नांची पायाभरणी करताना तुम्हाला स्वतःला खूप सपोर्ट गरजेचा आहे. म्हणजे मी तर तुमच्यासोबत निश्चितपणे असेनच, पण तुम्ही जर स्वतःबाबत जे तुम्हाला बनायचंय त्या business यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात कोणत्या ठिकाणी गेलेलं पाहायचंय ते जर आज बघू शकलात आणि आजचा दिवस जर त्यासाठी तुम्ही राखून ठेवला तर निश्चितच तुम्ही स्वतःच्या पायावरती यशस्वीरित्या उभं राहू शकाल. मी कधीही म्हणत नाही की तुम्ही कंपल्सरी सगळ्यांनी business केले पाहिजे, कारण प्रत्येकासाठी प्रत्येक गोष्ट नाहीये. पण जे काही तुम्ही तुमच्या आयुष्यात करताय ना ते जर आजच्या दिवशी तुम्ही चांगलं केलं आणि 6 महिने वर्षभरानंतर जिथे तुम्हाला पोहोचायचंय ते रोज स्वतःला सकाळी उठल्या उठल्या त्या चित्रामध्ये स्वतःला बघायला सुरुवात केली तर तुम्हाला खरोखर खूप आनंद मिळेल. आणि येणाऱ्या असंख्य अडचणी, अडचणी येणार नाहीत का? रोज येणार आहेत, आपल्यासमोर रोज अडचणी उभ्या राहतील, पण त्या अडचणींना सामोरं जाण्याची आणि त्या अडचणींना खंबीरपणे आपण त्यांना फाईट करण्याची क्षमता आपल्यात विकसित होईल. आणि माझा एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना, फक्त एक जप करत राहा, सगळं काही सुरळीत सुरू आहे, तुमच्या आयुष्यात नक्की सगळं काही सुरळीत होईल. हा व्हिडिओ कसा वाटला मला निश्चित सांगा. आणि ज्यांना कोणाला वाटतं ना की चावडी म्हणजे फक्त business चं ट्रेनिंग आहे, मला वाटतं business ट्रेनिंग मधला सगळ्यात मोठा गाभा आहे, आपलं मेंदू सगळ्यात पहिले सक्षम करावा लागेल. त्यामुळे असेच भेटत राहूयात, चर्चा करत राहूयात, गप्पा मारूयात. तोपर्यंत.